नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी कैरीचं लोणचं बनवणार आहे, जे झटपट पटकन बनवून तयार होतं. बिलकुल जास्त वेळ लागत नाही आणि विशेष म्हणजे घरात उपलब्ध असलेल्याच मोजक्याच साहित्यामध्ये आपण लोणचं बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी नेहमीप्रमाणेच अतिशय सोपी आहे, सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला एक पॅन मी गॅसवर ठेवून घेतला आहे. पॅन हलकासा गरम होऊ द्यायचा आहे. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये 1 टीस्पून बडीशेप घ्यायची आहे आणि 1 टीस्पून मोहरी सोबत अर्धा टीस्पून मेथी घ्यायची आहेत. गॅस एकदम कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एकदम लो फ्लेमवर अर्धा ते मिनिटभर परतून घ्यायचं आहे. बडीशेप, मेथी, मोहरी जळणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. मेथी बडीशेपची हलकीशी स्मेल यायला लागली की लगेच गॅस बंद करायचा आहे. मसाले जळणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे, नाहीतर लोणच्याची टेस्ट खराब लागेल. मी आता गॅस बंद केला आहे. हे सगळे जिन्नस आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याला पूर्णपणे पहिले थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालं की आपल्याला याचं थोडंसं जाडबरडं पावडर तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये सगळे भाजलेले जिन्नस थंड झाल्यावर मी फिरवून घेतलेत. तुम्ही बघू शकताय, खूप जास्त बारीक पावडर करायचं नाही, तर या पद्धतीने असं थोडंसं जाडभरडंच ठेवायचं आहे. आता याला थोड्या वेळ साईडला ठेवायचं आहे. मी ते एका कैरीचंच लोणचं बनवणार आहे. हे लोणचं जास्त दिवस टिकत नाही, तेव्हा लोणचं बनवताना शक्यतो महिनाभर जाईल एवढ्याच कैरींचं लोणचं बनवायचं. कैरी मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली. त्याच्यानंतर कैरीच्या दोन्ही साईडची टोकं कट करून घ्यायची आहेत. आता कैरी कट करून घ्यायची आहे. ह्या दिवसात मिळणाऱ्या ज्या कैऱ्या आहेत त्याचं लोणचं वर्षभर टिकत नाही, तर फ्रीजमध्ये ठेवून महिना दीड महिना टिकतं. तेव्हा लोणचं बनवताना कमी कैऱ्यांचंच लोणचं बनवायचं. मात्र ह्या लोणच्याची गंमत अशी आहे, हे इन्स्टंट लोणचं चवीला अतिशय चटपटीत मस्त असं लागतं. कैरीच्या फोडी करताना थोड्या बारीकच करायच्या आहेत, छोट्या छोट्या फोडी करायच्या आहेत, म्हणजे लोणचं लवकर मुरतं. कैरीची कोय बाजूला करून घ्यायची आहे आणि ह्या पद्धतीने अशा कैरीच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. मी तर एक कैरी घेतलेली जी वजनाला जवळपास 250 ग्राम आहे. आता ह्या केलेल्या कैरीच्या फोडी एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. फक्त एक लक्षात घ्या, भांडं एकदम कोरडं पाहिजे. कैरी पण मी धुवून एकदम कोरडी करून घेतली होती, चाकू देखील मी एकदम कोरडा करून घेतला होता. लोणचं बनवताना शक्यतो पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. तर इथं आपल्या कैरीच्या फोडी करून तयार आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले घालून घ्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये सुरुवातीला मी 3 चमचे मीठ घालून घेते. लोणच्यामध्ये मीठ थोडं जास्त लागतं. नंतर अर्धा टीस्पून हळद घालून घ्यायची. हळद खूप जास्त घालायची नाही आहे. 2 टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर घालायचं आहे. हे फक्त कलरसाठी आहे, तिखट नाही आहे, पण याच्यामुळे लोणच्याला कलर खूप छान येतो.
नंतर 1 टीस्पून लाल तिखट घालायचे. आता लाल तिखट तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त केलं तरी देखील चालणार आहे. मग अशी बारीक करून घेतलेलं बडीशेप, मोहरी आणि मेथीचं पावडर घालून घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. चमचा कोरडा घ्यायचा आहे आणि खालूनपासून हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले फोडींना व्यवस्थित लागले पाहिजे, व्यवस्थित कोट झालं पाहिजे, ह्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. तर इथं माझं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. सगळ्या फोडींना मसाला एकदम छान व्यवस्थित कोट देखील झाला आहे. आता याला थोड्या वेळ साईडला ठेवायचं आहे आणि गॅसवर मी एक छोटासा तडका पॅन ठेवून घेतला आहे. याच्यामध्ये साधारणतः 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. तेलातून असा हलकासा धूर निघायला लागला की लागलीच गॅस बंद करायचा आहे. तेल आपल्याला इतपत चांगलं कडकडीत गरम करायचं आहे की त्यातनं धूर आला पाहिजे. धूर यायला लागला की गॅस मात्र लगेच बंद करायचा आहे. नंतर तेल थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तेल थोडं थंड झालं, हलकंसं गरम असलं की त्याच्यामध्ये पाव टीस्पून हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग जळणार नाही इतपतच तेल गरम पाहिजे. हिंग जळू नये म्हणून सुरुवातीला चिमूटभरच हिंग घालून पाहायचे, नंतर बाकीचं हिंग घालून घ्यायचं आहे. आता याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. पूर्णपणे थंड झालं की आपण हे तयार केलेलं जे लोणच्याचं मिश्रण आहे याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. फक्त तेल घालताना पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि मग नंतरच तेल वरतून ओतून घ्यायचं आहे. परत एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खालूनपासून चमचा घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तेल, मसाला आणि लोणचं सगळं मस्त एकजीव झालं पाहिजे ह्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. तर इथं आपलं झटपट असं लोणचं बनून तयार आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त 1 ते 2 दिवस तुम्ही फ्रीजच्या बाहेर हे लोणचं ठेवू शकतात. त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून 1 ते 1.5 महिना हे लोणचं सहजरित्या टिकतं. लोणचं स्टोअर करून ठेवताना काचेच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आणि कोरड्या केलेल्या बरणीमध्ये स्टोअर करायचे किंवा तुम्ही चिनी मातीच्या भांड्यामध्ये जरी स्टोअर केलं तरी देखील चालणार आहे. फक्त बरणी स्वच्छ धुवून कोरडी केलेली असावी. तर बघितलं हे इन्स्टंट लोणचं बनवायला किती सोपं आहे आणि किती कमी वेळात, किती कमी साहित्यामध्ये एकदम आपल्या नेहमीच्याच वापरातल्या रोजच्या साहित्यामध्ये बनवून तयार देखील झालं. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.